मराठी सिनेमामध्ये भूमिका केलेले ज्येष्ठ कलावंत मनमोहन माहिमकर यांच्या मदतीला अनाथांचा नाथ म्हणून ओळखले जाणारे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे धावून आले आहेत. आम्ही आपल्या पाठीशी ठामपणे उभे असून काहीही झालं तरी तुम्हाला बेघर होऊ देणार नाही, अशी ग्वाही श्री शिंदे यांनी माहिमकर यांना दिली. मनमोहन माहिमकर यांनी दिग्दर्शक केदार शिंदे आणि इतर अनेक सिनेमांमध्ये कामं केले आहेत. मात्र गेल्या काही वर्षांपासून कामं मिळेनाशी झाली. त्यातच गिरगावात बागडीवर वास्तव्यास असताना त्यांच्या इमारतीचा पुनर्विकास करण्याचा निर्णय मालकाने घेतला. मात्र इमारतीचा पुनर्विकास होणार हे कळताच त्यांच्याच नातेवाईकांनी या घरावर दावा सांगितला. या वादामुळे त्यांना विकासकाकडून मिळणारे भाडे देखील बंद झाले. आधीच आर्थिक विवंचनेत अडकलेल्या माहिमकर यांनी व्यथित होऊन राज्यपालांकडे इच्छामरणासाठी अर्ज केला होता. आपण आर्थिक विवंचनेत असून आपल्या मागेपुढे कुणीही नाही, तसंच या वयात अर्थार्जनाचं कोणतंही साधन नसल्याने इच्छामरण मिळावं अशा प्रकारची परवानगी त्यांनी मागितली होती. याबाबत विविध माध्यमातून बातम्या आल्यानंतर शिवसेना चित्रपट सेनेचे अध्यक्ष सुशांत शेलार यांनी त्यांना मदत केली. काल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मुक्तागिरी येथील बंगल्यावर त्यांनी माहिमकर यांची भेट उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी घडवून आणली. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं यांनी माहिमकर यांचं म्हणणं ऐकून घेतलं. त्यानंतर संबंधित अधिकाऱ्यांना फोन करून सदर घर माहिमकर यांनाच मिळवून देण्याचे निर्देश दिले. तसंच आम्ही आपल्यासोबत असून काहीही करून तुम्हाला बेघर होऊ देणार नाही, असं आश्वासन श्री शिंदे यांनी दिलं आहे.